राहुरी नगर परिषदेच्या वतीनं प्रभाग क्रमांक आठमध्ये जोगेश्वरी आखाडा या ठिकाणी विविध विकास कामांचं सुमारे पन्नास लाख रुपये कामाचं उद्घाटन माजी नगराध्यक्षा आणि विद्यमान नगरसेविका साई समितीच्या अध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर उपनगराध्यक्ष दिलीप चौधरी, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश भुजाडी, जोगेश्वर सोसायटीचे चेअरमन शिवाजी डवले, नगरसेवक सूर्यकांत भुजाडी, बाळासाहेब उंडे, ज्योती तनपुरे, विलास तनपुरे, राजेंद्र विठ्ठल जाधव, किशोर जाधव, बाजार समितीचे माजी सभापती भाऊसाहेब गुंजाळ, कुंडलिक महाराज डवले, हरिभक्तपरायण नारायण डवले, जगन्नाथ काळे, हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज हरदे, संतोष आढाव यांची उपस्थिती होती. तर उषाताई तनपुरे यांच्या हस्ते नारळ फोडून या कार्यक्रमाला सुरुवात झाली.
आज जोगेश्वरी आखाडा येथे राहुरी नगरपालिकेच्या वतीने सेहेचाळीस लाख एकोणऐंशी हजार लाख रुपयाचा विकास कामांचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. राहुरी नगरपालिकेचे नगराध्यक्ष प्राजक्त दादा तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामं आपण या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठ जोगेश्वरी आखाडा काळा आखाडा या ठिकाणी घेतलेला आहेत. गेली दोन वर्षापासून आपल्या राहुरी नगरपालिकेचे नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे यांनी भरघोस निधी या प्रभागाला दिलेला आहे. राहुरी नगरपालिकेने सहा कोटी रुपये खर्च करून जोगेश्वरी आखाडा येथे पाण्याची टाकी योजना व वितरण व्यवस्था पूर्ण केलेली आहे व तसेच प्रभागामध्ये अनेक रस्ते, भूमिगत गटारी व पेवर ब्लॉकचं काम ठिकाणी या ठिकाणी केलेलं आहे व तसेच येत्या काही काळामध्ये स्मशानभूमीमध्ये बत्तीस लाख लक्ष रुपये खर्च करून पेवर ब्लॉकचं काम आपल्या नगराध्यक्षांनी हाती घेतलेलं आहे. असे अनेक कामं या ठिकाणी प्रभागात आपण माननीय प्राजक्त तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली घेत आहोत.
या कामाअंतर्गत येणारे जोगेश्वरी आखाडा येथील जलकुंभाला संरक्षण भिंत बांधणं, शाहूनगर वसाहतीमधील रस्ते मजबूतीकरण आणि डांबरीकरण, संदीप कुसळकर घर ते प्रकाश क्षीरसागर यांच्या घरापर्यंत आर सी सी पाईप गटार करणं, विठ्ठल येवले किराणा स्टोअर ते जगदंबा माता मंदिरापर्यंत रस्ता डांबरीकरण करणं, आकाश हॉटेल ते भवार वस्तीपर्यंत हा रस्ता मुरुमीकरण करणं, काळे आखाडा येथील शाळा नंबर अकरामधील स्टेज करणं इत्यादी कामं या अंतर्गत होणार आहेत, अशी ही माहिती तनपुरे यांनी दिली.
आज राहुरी शहरामध्ये अनेक विकास कामांची उद्घाटनं आज आम्ही केलेली आहेत. आता या ठिकाणी जोगेश्वरी आखाडा इथे सेहेचाळीस लाख रुपयांची विविध विकास कामांचं उद्घाटन झालेलं आहे. त्याचप्रमाणे प्रभाग नंबर सहामध्ये, प्रभाग नंबर पाचमध्ये आणि मुंजाबानगर आणि येवले आखाडा या सर्व ठिकाणी कामांची उद्घाटनं आम्ही केलेली आहेत.
जवळजवळ तीन कोटीची कामं आज शहरामध्ये चालू आहेत. प्राजक्तदादा तनपुरे नगराध्यक्ष हे सबंध शहरामध्ये ते लोकांच्या अडचणी ऐकून घेतात आणि ज्या ज्या ठिकाणी आवश्यक असेल त्या त्या ठिकाणी रस्त्यांची कामं असतील, गटारींची कामं असतील किंवा पिण्याच्या पाईपलाईनची कामं असतील, जी आवश्यक कामं आहेत ती सर्व कामं सर्व ठिकाणी करतात. ते असं कधीच म्हणत नाहीत की या ठिकाणी विरोधी नगरसेवक आहे या प्रभागामध्ये किंवा आपला सत्ताधारी आहे, हे काहीच न बघता फक्त लोकांच्या सर्व लोकांना सोयी आणि सुविधा कशा मिळतील हे एकच ध्येय त्यांनी ठेवलेलं आहे आणि त्या ध्येयानुसार त्यांनी शहरामध्ये आज तीन कोटीची कामं चालू आहेत आणि लोकांना सोयी आणि सुविधा कशा द्याव्यात याचं हे त्यांचं मुख्य उद्दिष्ट असतं.
तर यावेळी भाऊसाहेब सरोदे, सोपान सांगळे, विठ्ठल येवले, राजेंद्र येवले, एकनाथ डवले, बाळासाहेब येवले, संजय येवले, सुभाष सांगळे, एकनाथ भोंगळ, गणेश भोंगळ यांसह ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. तर यावेळी आभार प्रदर्शन माजी उपनगराध्यक्ष प्रकाश भुजाडी यांनी केलं. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.